Shri Swami Samarth. K K blouse डिझाईनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण आज प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग करणार आहोत. नवरीचं आहे, नवरीचे ब्लाऊज आहे, फुल स्लीव्ज आहे आणि बॅक साईडचा गळा बोट नेकचा आहे. तर आता कसा काढायचा ते बघू आपण. आता डायरेक्ट आपण मा ब्लाऊजवरच मापं घेणार आहोत. पूर्ण ब्लाऊज ओपन करून काठाच्या साईडनी घडी मारून घ्यायची. ही अशी काठावर काठ घडी मारल्यानंतर ही घडी ही अशी पलटून घ्यायची. आता सगळ्यात आधी आपल्याला इथं फिटिंग काढून घ्यायची. फिटिंग कधी पण घेताना हुकाच्या साईडनीच घ्यायची. फिटिंग सात इंचची, तर फिटिंग दोन इंच वाढून घ्यावं लागते कंपल्सरी सगळ्यांना. सात आठ नऊ नऊ इंचची फिटिंग झाली तर थोडीशी एक्स्ट्रा पाहिजे होती त्यांना, त्याच्यामुळे आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यावं लागेल. दहा इंचची फिटिंग घेऊ आपण आता. ही परत ही घडी पूर्ण उखलायची आणि हा काठाचा भाग सोडून हा इकडचा प्लेन भाग आहे हा याच्यावरती टाकून घ्यायचा, ह्या भागावर हा असा. आता उंची मोजून घेऊ. उंची पण हुकाच्या साईडनीच मोजायची, शोल्डरपासून खालीपर्यंत. उंची साडे तेरा इंच तर साडे चौदा घ्यायची. सरळ कट करून घेऊ.
सरळ कट करून घेतल्यानंतर आता हे बॅक साईडने आपण मापं टाकू. तर मागचा बोट नेट आहे, समोरचा प्लेनमध्ये, तर आपल्याला आता मागचा वेगळा काढावा लागेल आणि समोरचा वेगळा काढून हे डबल आपण कापड टाकले, डबल कापड सरळ कट करून घ्यायचं आधी. हे सरळ कट करून घेतल्यानंतर एक भाग बाजूला काढून ठेवू आपण. आता सगळ्यात आधी समोरचाच भाग कट करून घेऊ. गळा अडीच इंचचाच घ्यायचा, शोल्डर तीन इंचचा, मोंढा सहा इंचचा आणि सेप एक इंचचा द्यायचा. इथं लगेच असा गोल आकार तयार करून घ्यायचा. समोरचा गळा मोजा, आता ब्लाऊजवरच मोजायचा गळा, हुकाच्या साईडनीच मोजाय, हुकाच्या हुकाची पट्टी जी असते ना त्या साईडनीच गळा मोजायचा. सहा तर साडेसहा इंच. गळा शोल्डर ते झाला. आता हे प्रिन्स कटचं माप टाकू आपण साडेतीन इंचवर. इथं पण साडेतीन इंच आणि इथं अडीच इंच घ्यायचं. हा गोल आकार देऊन घेतल्यानंतर इथं एक इंच कमी करायचं, एकमधून दीड इंच. हे झालं प्रिन्स कटचं माप. आता कट करून घेऊ. आता मागचा भाग बोटनेटचा तयार करून घेऊ. फिटिंग सात इंचचीच असल्यामुळं साडेतीन इंचाचाच गळा घ्यायचा मागचा, नाही तर फिटिंग जास्त असल्या आपल्याला आपण चार साडेचार इंचपर्यंत घेऊ शकतो. शोल्डर तीन इंच, मोंढा साडेसहा इंच आणि दीड इंचचा गळा.
इथून खाली आपल्याला साडेतीन इंचच गळा घ्यायचा. प्रत्येकाचा कंपल्सरी साडेतीन इंचच घ्यायचा. ज्यांना थोडा शिल्लक लागतो त्यांचा अर्धा इंच वाढून घेतलं तरी जमतो. असा गोल आकार देऊन घ्यायचा. मागची पट्टी काढू आता इथं. मागची पट्टी सव्वा तीन इंचची आहे, तर पावणे चार इंच घ्यायची. गळा तीन इंचचा घ्यायचा. सध्याचा आपण चौकोनी आकार देऊन घेऊ, नंतर आखून घेऊ. बाह्या काढून घेऊ उरलेल्या कापडमध्ये. आता बाह्या साडेआठ इंच, तर नऊ इंचच्या बाह्या. नऊ इंच पॅक साईडने घ्यायचं, नऊमधून अडीच इंच ओपन साईडने कमी करायचं आणि हा आकार द्यायचा. आता आपण पीच कटाई करून घेऊ. हे झालं बाह्या. हा झाला मागचा भाग.
हे झालं आपलं Prince cut boat neck blouse design कटाई.